सुकेणे यात्रा काळात पोलिसांचा वाढीव पोलीस बंदोबस्त. पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थांची बैठक संपन्न. कसबे सुकेणे येथील भैरवनाथ जोगेश्वरी व मौजे सुकेणे येथील एकमुखी दत्तप्रभू यात्रा काळात नाशिक ग्रामीण पोलिसांकडून वाढीव पोलीस बंदोबस्त राहणार आहे. अनुचित प्रकार, अवैध व्यवसाय, हुल्लडबाजी, दारू पिऊन धिंगाणा घालणे, महिलांची छेडछाड असे प्रकार घडल्यास तात्काळ टवाळखोर गावगुंडांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती नाशिक ग्रामीण पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांनी आज दिनांक सोळा रोजी दुपारी एक वाजता कसबे सुकेणे येथे दिली. संपूर्ण महाराष्ट्रात रंगांची यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या कसबे सुकेणे आणि मौजे सुकेणे येथील भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता रथोत्सव व दत्तप्रभू रंगपंचमी पालखी सोहळा अठरा मार्च आणि दिनांक एकोणीस मार्च रोजी होत आहे. या दोन्ही गावच्या पाच दिवसीय यात्रा या पार्श्वभूमीवर कसबे सुकेणे पोलीस दूरक्षेत्र कार्यालयात यात्रा समिती, ग्रामस्थ, दत्त मंदिर संस्थान विश्वस्त व पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक नुकतीच झाली. यावेळी पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांनी यात्रा काळात पोलीस बंदोबस्त याविषयी माहिती देत यात्रा काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी घेऊन यात्रा उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. बैठकीस कसबे सुकेणे सरपंच आनंदराव भंडारे, बाळासाहेब जाधव, मौजे सुकेणे उपसरपंच सचिन मोगल, महंत मनोहर शास्त्री सुकेनकर, संत परिवार तसेच कसबे सुकेणे मौजे सुकेणे यात्रा समिती सदस्य, मानकरी, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.